विशालगडची पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे तीन दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉईंट ऍड करायचा आहे, ते आहे की आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते काम करणार. त्यांचे वरती विशालगडवरती कुठल्याही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेशचे अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल, ते पूर्ण काटोकट प्रमाणे ते माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते तिकडे आम्ही बंदोबस्त लावणार आहे. नाही, बरोबर आहे. आमच्या पूर्ण शासना स्तरावरती म्हणजे प्रशासन स्तरावरती पण काल आमची कलेक्टर साहेबाशी सगळे जे स्टेक होल्डर्स आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे किंवा ॲनिमल हजबंडरी आहे, पोलीस आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, ते सगळे डिपार्टमेंटची आम्ही मीटिंग झाली आणि ठर ठरल्याप्रमाणे आमचे ते आम्ही पुढची कारवाई करणार आहे. जे हिंदू संघटनाचा सवाल आहे, प्रश्न आहे, त्यांच्यासोबत पण आम्ही रात्रीला काल एस पी ऑफिसला बोलून त्यांना पण सगळं समजून सांगला सांगितलं आहे. त्यांचा जे विषय होता की सण कुठलाही साजरा तिकडे होणार नाही, जे माननीय कोर्टाच्या आदेशप्रमाणे फक्त जे परवानगी माननीय कोर्टाने दिलेली आहे ती तिथपर्यंत कारवाई होईल. ते त्या जे माननीय हायकोर्टाचे आदेश आहे त्यांचे निर्णयाचे अपीलमध्ये पण जिल्हा प्रशासन जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण मूव्ह केलेला आहे, त्यांच्या पण निर्णय लागल्या ते कळेल आणि त्याप्रमाणे पूर्णपणे कारवाई होईल. जे राहिलेला प्रश्न आहे आमचे बंदोबस्तचा, ते आमच्याकडे खूप मोठा बंदोबस्त आलेला आहे. एस आर पीची प्लाटून आज सकाळीच पोहोचलेली आहे विशालगडला. लोकल स्टाफ, ट्रॅफिकचे अंमलदार, अधिकारी सगळे आम्ही एक चांगला एक बंदोबस्त तिकडे नियोजन केले. नाही, बंदी म्हणजे विशालगडला कुठलेही सण साजरा होणार नाही, तिथे आमचा स्टँड तोच आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.